मतीन साहेब, बोला, काय उपक्रम आहे हा?
हा बाल साहित्य संमेलन आहे, जे प्रश्नचिन्ह शाळेमध्ये हा पहिला उपक्रम आपण घेत आहे. आणि या उपक्रमाचं जे हे आहे, वैशिष्ट्य आहे का मुलांचा बौद्धिक विकास व्हावा. मुलं हे आजच्या जमान्यामधली आईवडिलाला विसरता कामा नाही, हाच उद्देश या बालसाहित्य संमेलनामध्ये आहे. कारण आईवडिलापेक्षा मोबाईल, आईवडिलापेक्षा चांगला मोबाईल म्हणजे आई आणि बाप मोबाईलच वाटते मुलांना. म्हणून त्या मुलांसाठी म्हणजे त्याचं मन डायव्हर्ट व्हावा याकरता आपण बालकाचं साहित्य संमेलन भरवलेलं आहे. त्याच्यामध्ये नाटक असेल, मग कविता असेल, कादंबऱ्या असेल, वेगळे गीतकार असेल, अशा पद्धतीचं आपण हे आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनाच्या माध्यमातून जे फासेपारधी समाजाचे बालक आहेत तिथे 458, इतर शाळेतल्या मुलांचं पाहून त्या मुलांचं पुन्हा डेव्हलपमेंट होतील अशाच पद्धतीचं हितगुज आणि कायमस्वरूपी मैत्री टिकली पाहिजे याच अनुषंगानं हा उपक्रम आपण बालसाहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे.
किती तारखेला आणि कोणते पाहुणे येणार आहेत?
हे आहे 23 जानेवारीला आहे. आणि आम्ही सर्वधर्मीय समभावाच्या ग्रंथाचं सुद्धा आम्ही हे करणार आहे आयोजन. तिथे पुन्हा दिंडी काढणार आहे. त्या दिंडीमध्ये मकरान भाऊ अनासपुरे आहे, मग अनंत दादा राऊत आहे, पुन्हा आपले
नरहरी झिरवाळ साहेब.
नरहरी झिरवाळ साहेब आहे, राजू तोरसाम आहे, मल्हारदादा पाटेकर आहे, पुन्हा दगडू काका लोमटे आहे, अरविंद दादा जगताप आहे, चला हवा येऊ द्याचे लेखक, असे दिग्गज दिग्गज आहे सगळे. आणि माननीय कलेक्टर साहेब आहे, रविभाऊ राणा आहे, प्रतापदादा अरसूड आहे, जिल्ह्याचे कलेक्टरसुद्धा आहे.
2 दिवस, 2 दिवसीय संमेलन आहे.
हो, 2 दिवसीय संमेलन आहे.
दोन्ही दिवस हे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार
हो, अलग अलग ठिकाणचे प्रमुख पाहुणे आहे. म्हणजे 23चे प्रमुख पाहुणे वेगळे आहे आणि 24चे प्रमुख पाहुणे वेगळे आहे.
उद्घाटक कोण म्हणून कोण?
उद्घाटक म्हणून हे आहे मकरंद दादा अनासपुरे.
आणि राज्यभरातले पूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना तुम्ही आव्हान केलंय, राज्यभर की याच्यात सहभागी व्हा या स्पर्धेमध्ये.
आणि हो, पूर्ण पूर्ण शाळेत. हो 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 हो, या स्पर्धेमध्ये. हो.
हा कार्यक्रम तुम्ही पहिल्यांदाच ठेवलेला का याच्या आधी हा कार्यक्रम केलेला?
नाही, हा पहिलाच कार्यक्रम आहे. कारण तुमच्या नजरेच्या समोर जर कदाचित झाला असेल तर काही माहीत नाही, पण मला तरी वाटते का हा राज्यभरातला पहिला कार्यक्रम आहे.
आदिवासींचा.
हा.
कार्यक्रम कुठे आहे?
हे प्रश्नचिन्ह शाळेला आहे, मंगरूळ चव्हाळा, तालुका नांदगाव खंडेश्वर आणि जिल्हा अमरावती.